नवसाला पावणारा मानाचा गणपती म्हणून बुलढाणा जिल्ह्यातील खामगावच्या लाकडी गणपतीचा महाराष्ट्रभर नावलौकिक आहे या मानाच्या लाकडी गणपतीची प्राणप्रतिष्ठा सुमारे एकशे तीस वर्षांपूर्वी झाली असून दर गणेश चतुर्थीपासून अनंत चतुर्दशीपर्यंत या मंदिरात दर्शनार्थी व धार्मिक कार्यक्रमांची रेलचेल असते हा लाकडी गणपती विसर्जन मिरवणुकीनंतर पुन्हा मंदिरात स्थापित करण्याची एकशे तीस वर्षांपासूनची परंपरा आजही सुरू आहे बुलढाणा जिल्ह्यातील खामगावमधील एकशे तीस वर्षा आधीची ही आहे लाकडी गणपती मूर्ती खामगाव शहरामधून वाहणाऱ्या बोर्डी नदीमध्ये ही मूर्ती संपूर्ण लाकडाची असल्याने सुमारे एकशे तीस वर्षांपूर्वी वाहत आली होती त्यावेळी नागरिकांनी ती पकडून मूर्तीची स्थापना केली आज रोजी या मूर्तीला मानाचा गणपती म्हणून जिल्ह्यात ओळखले जाते गणेशोत्सवात या मूर्तीची स्थापना झाल्यानंतरच इतर मूर्त्यांची स्थापना केली जाते विसर्जन करताना सुद्धा सर्वात पुढे हा मानाचाच गणपती असतो दहा दिवस या मूर्तीच्या दर्शनासाठी मोठ्या प्रमाणात भाविकांची गर्दी असते दहाव्या दिवशी मिरवणुकीनंतर या मूर्तीची पुन्हा मंदिरात स्थापना केली जाते ही मूर्ती विसर्जित केली जात नाही हे विशेष या नवसाला पावणाऱ्या लाकडी गणपतीच्या दर्शनासाठी खामगावात महाराष्ट्र मध्य प्रदेश गुजरात व छत्तीसगड वरून मोठ्या प्रमाणावर भाविक भक्त येतात शिव व पेशवे काळात सुमारे एकशे तीस वर्षांपूर्वी महाराष्ट्रात इतरत्र कुठे नसेल अशा आखीव व रेखीव लाकडी गणपतीची प्रतिष्ठापना करण्यात आली एमसीएन न्यूज मराठीकरिता शेख अझीज खामगाव नवीन नवीनवाला उत्सव समिती अध्यक्ष श्री गणेश मंदिरा याची गोटी खामगाव श्रींची मूर्ती ही संपूर्णपणे लाकडाने बनवलेली असून या मूर्तीला जवळपास शंभर वर्षाच्या वर झालेली आहे मूर्ती ही नवसाले पावणारी असून पूर्ण बुलढाणा जिल्ह्यात नवसाले पावणारी मूर्ती आहे या मूर्तीला संपूर्ण जिल्ह्यात खूप मानपान असून जे बारा महिने तर आम्ही मूर्ती सेवा करतोस पण दहा बारा दिवस हे जे गणपती उत्सव असते त्यानंतर उत्सव साजरा केल्यानंतर शेवटच्या दिवशी जेव्हा विसर्जनची मिरवणूक येते त्यावेळी हे मूर्ती सर्वात अग्रस्थानी राहत असून या मंदिराच्या मूर्तीच्या मागे म्हणजे सर्व बाकीचे मंडळ गावातले राहतात या वैशिष्ट्य म्हणजे मूर्तीचं वैशिष्ट्य असं आहे की पूर्ण लाकडापासून बनलेली आहे आणि याला सम जवळपास शंभर वर्षाचा वर झालेलं आहे आणि हिची स्थापना इथं जे अय्या लोक राहत होते त्यांनी केलेली आहे त्यांनी इथं त्याची लाकडापासून बनवलेली मूर्ती त्याची प्रा प्राणप्रतिष्ठा केली आणि नंतर इथं मंदिर याचं उभं राहिलेलं आहे आणि जेव्हापासून लोकमान्य टिळक यांनी हा उत्सव सुरू झाला त्याच्यामध्ये हाल आणि ही मूर्ती सहभागी होत आहे आजपर्यंत खामगावमध्ये पूर्ण मंडळाच्या अग्रस्थानी मानाचा गणपती म्हणून ही मूर्ती राहते